2019 पूर्वी खरेदी केलेल्या जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा पाटी बसवण्यासाठी राज्य सरकारने 30 मार्च पर्यंत मुदत दिली होती. त्यानंतर ही मुदत 30 एप्रिलपर्यंत देण्यात आली. यासाठी राज्य सरकारकडून तीन कंपन्यांना हे टेंडर दिले. त्यानंतर मोठ्या प्रमाणात प्रादेशिक परिवहन विभागात उच्च सुरक्षा पाटी बसवण्यासाठी कार आणि बाईक चालकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. दरम्यान, वाहनांची संख्या आणि वाहनधारकांचा अल्प प्रतिसाद मिळत असल्यामुळे राज्य सरकारने या पाट्या बसविण्यासाठी तिसऱ्यांदा मुदतवाढ दिली आहे. ही मुदतवाढ आता 15 ऑगस्टपर्यंत असणार आहे. जर आपण नवीन दिलेल्या मुदतवाढीचा विचार केला तर दररोज 3,16,071 वाहनांना पाटी बसवावी लागणार आहे. काही ठिकाणी तर 1.5 ते 2 महिन्यांची प्रतीक्षा वाहनचालकांना करावी लागत आहे. त्यामुळे वाहनचालकांना दिलेल्या मुदतमध्ये या पाट्या लावता येणार नाहीत, हे लक्षात घेऊन सरकारने मुदतवाढ दिली आहे. मात्र मुंबईसह इतर शहरांमध्ये आणि ग्रामीण भागांमध्ये वाहनधारकांनी अजूनही पाट्या लावल्याचं दिसून येत नाही. शासनाने याआधीदेखील दोन वेळा मुदतवाढ दिली होती. परंतु अजूनही काही वाहनधारक नंबरप्लेट बसवत नसल्याचं दिसून येत आहे. एचएसआरपी म्हणजे काय? हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही खास प्रकारची नंबरप्लेट आहे, जी बनावट नंबर प्लेट्स व वाहन चोरी रोखण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारकडून लागू करण्यात आली आहे. त्यामुळे 1 एप्रिल 2019 पूर्वी विकली गेलेली सर्व वाहने, ज्यामध्ये दुचाकी, चारचाकीसह इतर सर्व वाहनांना ही नंबरप्लेट लावणे सरकारने दिलेल्या मुदतीनंतर जर वाहनावर एचएसआरपी नंबर प्लेट नसेल तर त्या वाहनधारकावर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर वाहनधारकांनी आपल्या वाहनावर ही नंबर प्लेट बसवावी, असं वाहन परिवहन विभागाकडून करण्यात येत आहे. महाराष्ट्रासह इतर राज्यात किती दर? यामध्ये दुचाकीसाठी इतर राज्यामध्ये जीएसटी वगळून 420 ते 480 रुपये इतका दर आहे. तर राज्यात हाच दर 450 रुपये इतका आहे. तीन चाकी वाहनांसाठी इतर राज्यात 450 ते 550 इतका दर आहे. तर महाराष्ट्रात हाच दर 500 रुपये इतका आहे. चारचाकी वाहनांसाठी इतर राज्यांमध्ये 690 ते 800 रुपये इतका दर आहे. हाच दर महाराष्ट्रात जीएसटी वगळून 745 रुपये इतका आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.